नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली सोळाशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे एकवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली दोनशे तेवीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेले एकाहत्तर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे पंचवीस, कमाल दर आहे चार हजार तीनशे ब्याण्णव, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये.